shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 29 जानेवारी, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत वर्षातील पहिलीच मौनी अमावस्या. पौष महिन्याची सांगता होत असून या पौष महिन्यातील अमावस्येला मौनी अमावस्या असे म्हटले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये महिन्याच्या शेवटी अमावस्या तिथी ही येत असते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. मौनी अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. तब्बल 144 वर्षांनी जुळून येत असलेला महाकुंभमेळा सुरू आहे. या अद्भुत आणि शुभ योगामध्ये गंगा स्नान, पवित्र नदीमध्ये स्नान करणे अत्यंत पुण्याचे मानले जाते. तसेच या मौनी अमावस्येच्या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही मौन नाही पाळले तरीही चालेल, पण संध्याकाळी घरातून बाहेर फेका ही एक वस्तू. ही वस्तू फेकल्याने घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन इडापिडा, नजरबाधा, नकारात्मकता नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी घरातून बाहेर फेकायची आहेत, कोणत्या वेळेत फेकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. परंतु सायंकाळी हा उपाय करण्या अगोदर आपल्याला आज दिवसभरामध्ये एक खूप महत्त्वाचा उपाय करायचा आहे, जो आपण मौनी अमावस्येलाच करत असतो. हा उपाय म्हणजे मौन व्रत पाळणे. संपूर्ण दिवसभर मौन व्रत धारण तुम्ही करू शकता, पण आपण सर्वसामान्य लोकांना संपूर्ण दिवस मौन व्रत धारण करता येत नाही. जर तुम्हाला हे व्रत करणं शक्य नसेल तर तुम्ही अर्धा तास किंवा 1 तास किंवा 2 तासाचं मौन जे आहे तर ते पाळू शकता. या दिवशी आपण काही वेळा मौन धारण करून शांत राहिले पाहिजे. 1 किंवा 2 तास मौन पाळून परमेश्वराचे स्मरण करावं किंवा हे मौन करत असताना तुम्ही विष्णू सहस्रनामाचं देखील श्रवण करू शकता किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा देखील तुम्ही शांतपणे जप करू शकता. तसेच तुम्ही या दिवशी पितृचालिसाचं पठण केल्यामुळे धनसमृद्धी मिळते, पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात असे देखील म्हटले जाते. त्यामुळे तुम्हाला होईल तेवढ्या वेळ मौन जे आहे तर ते अवश्य पाळायचं आहे. जर या दिवशी आपण मौन पाळले तर आपल्याला या दिवसाचं संपूर्ण महत्त्व जे आहे, जे फळ आहे तर ते प्राप्त होत असतं. आपण इतर अमावस्येला मौन पाळत नाही, परंतु मौनी अमावस्येला मौन पाळणे अत्यंत शुभ मानले जाते.
त्याचबरोबर आता जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 12 वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. परंतु तुम्ही घरीच असेल, तुमच्याकडे वेळ असेल, अगदीच तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही जी वेळ असते ना ती खूप महत्त्वाची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, तिन्ही सांजेची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते आणि या वेळेला ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या कितीतरी हजार पटीने जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि त्यामुळे या वेळेला हा उपाय जर केला तर या उपायाचं आपल्याला खूप पटकन आणि जास्त फळ मिळत असतं. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक भाकरीचा तुकडा जो असतो तर तो घ्यायचा आहे. ज्वारीची भाकरी असेल, बाजरीची असेल, गव्हाची असेल, जी कोणती भाकर असेल तर चतकुर भागामध्ये तुम्हाला एक भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे आणि त्या भाकरीच्या तुकड्याला तुम्हाला थोडंसं काळं लावायचं आहे. मग तुमच्याकडे एखादा काळा गंध असेल तर तो तुम्ही त्या तुकड्यावरती लावू शकता. यानंतर ना हा भाकरीचा तुकडा तुम्हाला हातात घ्यायचा आहे आणि आपल्या घराच्या बाहेर जाऊन आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो त्यावरून तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे 7 वेळा ववळून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तो तुम्हाला फेकून द्यायचा आहे. फेकताना अशा ठिकाणी फेका की तो कोणी ओलांडणार नाही, पक्षी किंवा कुत्रे येऊन ती भाकर खाऊन जातील. तर हा पहिला उपाय तुम्हाला आज संध्याकाळी अवश्य करायचा आहे. जर अमावस्येच्या दिवशी हा एक उपाय आपण आपल्या घरासाठी केला तर आपल्या घराला लागली नजरबाधा, नजरदोष, करणी बाधा ही नष्ट होत असते. अमावस्येचा हा जो दिवस असतो तर हा नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो आणि म्हणून आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी, कुटुंबाच्या संरक्षणासाठी हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता त्याचबरोबर पुढचा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय मुलांच्या प्रगतीसाठी, पतीच्या प्रगतीसाठी, घराच्या प्रगतीसाठी खूप महत्त्वाचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं खडेमीठ जे असतं तर ते घ्यायचं आहे. थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता आणि थोडेसे काळे तीळ जे असतात तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. बघा, अमावस्येच्या दिवशी तिळाला खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर तुम्हाला 5 अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. या सर्व वस्तू तुम्हाला हातात घ्यायच्या आहेत आणि यानंतर आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर या वस्तू आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना तुम्हाला स्पर्श करायच्या आहेत. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायच्या आणि घराच्या बाहेर जाऊन त्या तुम्हाला दक्षिण दिशेला फेकून द्यायच्या आहेत.
वस्तू तुम्ही फेकल्यानंतर ना मागे फिरून पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि जी काही तुमची नित्यकामं आहेत तर ती तुम्हाला करायची आहेत. तर हा एक उपायसुद्धा खूप प्रभावी मानला जातो. या सगळ्या वस्तू नकारात्मकता शोषून घेण्यासाठी, नकारात्मकता आकर्षित करण्यासाठी तांत्रिक क्रियांमध्ये सुद्धा वापरल्या जातात. आणि जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, ग्रहदोष असेल किंवा घरामध्ये काही नकारात्मकता असेल, यामुळे घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, नवरा बायकोंची भांडणे होत असेल, मुलं हट्टीपणा करत असेल, मुलांची प्रगती होत नसेल, मुलं सतत आजारी पडत असेल किंवा घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी राहत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, कोणतेही शुभकार्य घरामध्ये घडत नसेल, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, उद्योग व्यवसाय तुमचा चांगला चालत नसेल, तर यासारख्या समस्या या उपायाने कमी होत असतात. म्हणून हा एक उपाय जो आहे तर तो तुम्ही आजच्या दिवशी अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा जो एक उपाय आहे तर तो सुद्धा खूप प्रभावी मानला जातो. तर हा उपाय करण्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे. नारळ हा स्वच्छ धुवून काढायचा, त्या नारळावरती एक त्रिशूळ काढायचा आहे शेंदुराने आणि हा नारळ जो आहे तर तो आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा. घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा उतरवून घ्यायचा आणि घराच्या बाहेर जाऊन तो तुम्हाला फेकून द्यायचा आहे. फेकताना अशा ठिकाणी फेका की तो कोणी फोडून खाणार नाही किंवा कोणी तो वापरणार नाही. जर तुम्हाला अशा ठिकाणी फेकणं शक्य नसेल तर हा नारळ तुम्ही एखाद्या ठिकाणी पुरून देखील टाकू शकता. नारळामध्ये जे पाणी असतं ना तर ते नकारात्मकता शोषून घेण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. जेव्हा आपण असा नारळाचा उतारा करतो तेव्हा नकारात्मकता जी आहे तर ती आपल्यामधली, आपल्या घरामधली शोषून घेत असते आणि म्हणून अमावस्येला हा नारळाचा उपाय देखील केला जातो. हे तिन्ही उपाय खूप प्रभावी आहेत, त्यामुळे तुम्हाला हे तीनही उपाय करणं शक्य झालं तर हे तिन्ही उपाय तुम्ही करा किंवा यापैकी एक केला तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.